प्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचा अचूक वेध घेना न्यूज चॅनल इचलकरंजी नजीक कोरुची इथं राहणारा तीस वर्षीय वृषभ खरात हा अंमली पदार्थाची विक्री करत असल्याची माहिती शाहपूर पोलिसांना मिळाली होती त्यानुसार पाळत ठेवून पोलिसांनी एकोणीस जुलै रोजी खरात याला अटक केली होती या कारवाईत पोलिसांनी पांढरा चॉकलेटी फिकट गुलाबी फिकट पिवळा अशा विविध रंगातील एकशे चौतीस ग्रॅम मॅफेटॉन सह पावणे सात लाखाचा मुद्देमाल जप्त केला होता मिशन झिरो ड्रग्ज या अंमली पदार्थाविरोधी विशेष मोहिमे अंतर्गत केलेली ही मोठी कारवाई समजली जात होती इचलकरंजी परिसरात गांजासह तत्सम अंमली पदार्थाची विक्री आणि त्याची नशा करणाऱ्यांवर कारवाई होत होती मात्र घातक समजल्या जाणाऱ्या एम डी ड्रग्ज विक्रीचंही रॅकेट इचलकरंजीत कार्यरत असल्याचं या कारवाईमुळे स्पष्ट झालं होतं अंमली पदार्थामुळे जीवन उद्ध्वस्त होत असलेल्या युवा पिढीला वाचवण्यासाठी या प्रकरणाची पाळमुळं खणून काढून कठोर कारवाईची मागणी होत होती त्यामुळे या गुन्ह्यात आणखीन कोणाचा सहभाग आहे का, का याचा पोलीस तपास करत होते तपासा दरम्यान खरात याच्याकडून अंमली पदार्थ घेऊन ते पुढे विक्री करणाऱ्या तिघांना पोलिसांनी अटक केली संतोष केसरवाणी पीयूष भंडारे आणि रेहान महावत अशी त्यांची नावं आहेत या तिघांना न्यायालयात हजर केला असता एक दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे